कॅनडास्थित स्वप्ना तेंडुलकर यांनी जन्मदिनी निपाणीत वृक्षारोपण. नामदेव चौगुले यांच्या मार्गदर्शनाने अनोखा उपक्रम. मेहता यांच्या कॅनडास्थित भगिनी स्वप्ना तेंडुलकर यांचा जन्मदिनी व जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून श्री विश्वकर्मा नियोजित उद्यान निपाणी वृक्षारोपण करून पर्यावरणपूरक वाढदिवस करून समाजाला नवा आदर्श दिला. जन्माने आपण भारतीय आहोत. कॅनडामध्ये राहत असलो तरी भारतभूमीत वृक्षारोपण करण्याची प्रेरणा नामदेव चौगुले व अपूर्वा चौगुले यांच्याकडून मिळाली, असे प्रतिपादन केले. यावेळी फिरोज चाऊस, प्रकाश सुतार, संजय सुतार, रामचंद्र सुतार, अमोल सुतार, बाळासाहेब सुतार, विकास कुणकेकर, रविप्रसाद आवटे, प्रथमेश सुतार, आनंद उत्तुरे उपस्थित होते. मनोगते फिरोज चाऊस, रवी आवटे, प्रकाश सुतार, प्रास्ताविक नामदेव चौगुले यांनी केले, तर आभार अपूर्वा चौगुले यांनी मानले.
पर्यावरण दिन 5 जून आणि या जागतिक पर्यावरण दिनाबरोबरच आमच्या भगिनी स्वप्ना जितेंद्र तेंडुलकर की ज्या अकाउंटंट या पदावरती कॅनडामध्ये काम करत असतात, काल आम्हाला समजलं की त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस हा पर्यावरणपूरक व्हावा यासाठी विश्वकर्मा अभिवृद्धी संघ, त्यांचे अध्यक्ष प्रकाश सुतार आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या सहकार्यानं आणि या प्लॉटचे मालक रविप्रसाद आवटे यांच्या सहकार्यानं आम्ही लेटेस्ट कॉलनी निपाणी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस करत असताना तो वाढदिवस पर्यावरणपूरक व्हावा यासाठी 25 एक रोपे लावून एक पर्यावरणपूरक वाढदिवस करण्याचा आनंद आम्हाला देखील झाला. आणि हा वाढदिवस करत असताना म्हणजे ज्यांचा जन्म आपल्या भारत देशामध्ये झाला, पण ज्या कॅनडामध्ये राहत आहेत, म्हणजे विदेशामध्ये राहत आहेत, पण तरी देखील त्यांना वाटतं आहे की आपल्या भारतभूमीसाठी आपली ही वसुंधरा पुन्हा नव्यानं जर आपल्याला हिरवी करायची असेल, तिला नटवायची असेल, तर पर्यावरणामध्ये झाडं लावण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि त्यांना वाढदिवसानिमित्त आम्हा सर्वांच्या वतीनं विश्वकर्मा अभिवृद्धी संघ, त्याचप्रमाणे सृष्टी पर्यावरणवादी संघटना निपाणी यांच्या वतीनं आम्ही त्यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Very thankful, madam, Swapnali Jitendra Tendulkar madam. We are proud of you. On this eve of 5th June, Environmental Day, you have supported us for plantation in our local Nipani area, Latex Colony. We are very much thankful for you, and it is because of Namdev Chougule teacher Who are our Latex Colony resident. It is very helpful for us to grow more trees and plantation for better Nipani. <coughs> I am from my childhood environmental friendly person and think globally, act locally. It is my motto.
आजचा जागतिक पर्यावरण दिन तर आहेच खरं. आता ज्या ताईंच्या वाढदिवसानिमित्त योगायोग असा आहे की त्यांचाही वाढदिवस आजच आहे आणि नेहमी वेगवेगळ्या आयुष्यात जगत असताना आपण वाढदिवस साजरा करतो असं खरं पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा करणं हा खरोखर एक कौतुकास्पद उपक्रम आहे आणि असा उपक्रम सर्वांनी राबवावा एवढंच बोलतो आणि ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे मित्र आवटे, रवी आवटे यांचा आज लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे, त्यांनाही आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 5 जून वृक्षारोपण दिवस. या निमित्ताने स्वप्नाताई तेंडुलकर यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त लेटेक्स कॉलनीमध्ये वृक्षारोपण करण्यासाठी आम्हा सर्वांना दिले आणि त्यांचा आज जन्मदिवस आहे, त्यामुळं त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आमच्या या प्लॉटचे मालक आवटे रवींद्र भाऊ आवटे, रवी प्रसाद आवटे यांनी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त असाच उपक्रम मोठ्या प्रमाणात करावा. त्याचबरोबर त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त वहिनी आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.